गेल्या अनेक वर्षांपासून मखमलाबाद परिसरात सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमोद पालवे यांनी सामाजिक क्षेत्रातही उल्लेखनीय काम केलंय. याच पार्श्वभूमीवर गेल्या 6 वर्षांपासून प्रमोद पालवे संस्थापित जिजाई युवा फाउंडेशनच्या वतीनं प्रतिवार्षिक दिनदर्शिका तयार करण्यात येते. या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे कृपापात्र शिष्य स्वामी योगी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी स्वामी संतोष गिरी महाराज, जिजाई युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पालवे उपस्थित होते. दरवर्षी जिजाई युवा फाउंडेशनतर्फे सामाजिक, धार्मिक तसेच थोर महापुरुषांच्या संकल्पनेवर आधारित तयार करण्यात येतात. यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या लोकधारेवर आधारित विविध लोककला रेखाटण्यात आल्या आहेत.
बोला. नमस्कार. जिजाई युवा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यातलाच एक उपक्रम म्हणजे आमची दिनदर्शिका. ही दिनदर्शिकेचा आज लोकार्पण सोहळा परमपूज्य माधवगिरीजी बाबाजी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज लोकार्पण सोहळा केलेला आहे. तरी आम्ही दिनदर्शिकेमध्ये 12 ज्योतिर्लिंग असतील, विविध सामाजिक उपक्रम असतील, असे आम्ही राबवत असतो. यावर्षी महाराष्ट्राची लोककला कुठेतरी अशी संपत चाललेली आहे. त्या लोककलेला जागृत करण्यासाठी आम्ही यावर्षी त्या लोककलेची प्रत्येक पेजवरती आम्ही माहिती दिलेली आहे व ती लोककला महाराष्ट्रापर्यंत, जनतेपर्यंत कशी पोहोचवली जाईल हे कॅलेंडरच्या माध्यमातून आम्ही पोहोचवणार आहे. तसेच या सहाव्या वर्षी आम्ही 20 ते 25 हजार प्रती छापून प्रभाग क्रमांक 6 मध्ये सर्व घरोघरी आमचे जिजाई युवा फाउंडेशनचे कार्यकर्ते ही दिनदर्शिका पोहोचत असता. मी माझ्या विशेष करून आमच्या जिजाई युवा फाउंडेशनचे सर्व कार्यकर्त्यांचे बी मनपूर्वक आभार मानतो. तसेच पुन्हा एकदा माधवगिरी बाबांचे बी आभार मानतो की सालाबादप्रमाणे वर्ष सहावे त्यांच्याच हस्ते आम्ही लोकार्पण सोहळा साजरा करत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या दिनदर्शिका प्रकाशन प्रसंगी महेश माणकर, श्याम काकड, दामोदर ताडगे, भारत सांगळे, किरण काकड, विक्रम काकड, संदीप धात्रक, विश्वनाथ काकड, नाना बोराडे, प्रमोद काकड, पप्पी गामणे, रोशन काश्मिरे, अली पठाण, प्रसाद काकड, गणेश घुगे, ऋषी माळी यांच्यासह जिजाई युवा फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.